Amravati शहरात श्री नीळकंठेश्वर देवस्थान बुधवारा यांच्याद्वारे दरवर्षीप्रमाणे यंदाही मंदिराच्या सभागृहात श्रावणमास उत्सवाचे आयोजन करण्यात आले असून यामध्ये 13 सप्टेंबर रोजी सायंकाळी 5:30 ते 6:30 या दरम्यान हरिभक्त परायण गणेश महाराज खंडार बडनेरा यांचे नाममहात्म्य कीर्तन, तर रात्री 8 ते 10 वाजताच्या दरम्यान हरिभक्त परायण श्री गजानन वायकर महाराज यांचे कीर्तन, तसेच 14 सप्टेंबर रोजी सायंकाळी 5:30 ते 6:30 या दरम्यान देव व संत यांची एकरूपता व 15 सप्टेंबर रोजी सकाळी 9 वाजता हरिभक्त परायण गणेश महाराज खंडार व साथीदार बडनेरा यांचे काल्याचे कीर्तन होणार आहे. तसेच संगीत क्लासचे संचालक अतुल भातकुलकर यांचे विद्यार्थी व संच यांचा भक्तिसंध्या कार्यक्रम पार पडणार आहे. यामध्ये संवादिनी संगत पंडित नारायणराव दरेकर, सेवानिवृत्त संगीत शिक्षक, गायक पार्थ अविनाश मारोटकर, तबला संगत अविनाश मारोटकर, टाळ संगत सौम्य अविनाश मारोटकर यांची संगीत साधना होणार आहे. तसेच शुक्रवार 15 सप्टेंबर 2023 रोजी दुपारी 12 ते 2 या दरम्यान महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन श्री नीळकंठेश्वर देवस्थान श्री शैव पंचायतन संस्थान बुधवारा Amravati करण्यात आले आहे. अशोकभाई जोशी, Vidarbha news, Amravati.
जानी। जीवन आनी जानी छाया, झूठी माया झूठी काया, फिर काहे को सारी उमरिया, फिर काहे को सारी उमरिया, पाप की गठरी सुख की सब साथ में न कोई। मेरे राम तेरा नाम एक साचा दूजा न कोई।
ना कुछ ते नामाचा गजर, चालला नामाचा गजर. अवघे गरजे पंढरपूर, अवघे गरजे पंढरपूर, चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर.